तर दबाव खासदार त्यांना पहिल्यांदा उभार दिली त्या खासदार प्रीतमताई प्रीतमबाई मुंडेंशिवाय आमच्या मोठ्या कमी खासदार रजनीताई पाटील ज्यांना पहिल्यांदा खासदार भाजपाचे उमेदवार दिले होती तेव्हा मी सतरा वर्षाच्या वतीन मी त्यांचा प्रचार करत होते आणि बीड जिल्ह्यात रेल्वे आणू अशा प्रकारचे भाषण आम्ही प्रमाण केलेले ते आज प्रत्यक्ष पत्रकांना मंचावर उपस्थित माझा बंधू जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आमदार धनंजय मुंडे खरंतर धनंजय मुंडे यांनी पण मागणी केली देवेंद्र स्वतः मुख्यमंत्री मोदय त्यांच्या भाषणात सांगतील मंचावर उपस्थित आमदार कविताताई हुंदा मंचावर उपस्थित आमदार विजय सिंह पंडित आमदार विक्रम काळे माजी आमदार ोंडे केशवराज आंधळे संजय दौंड समोर बसलेले योगेशजी क्षीरसागर आणि सर्वच सर्वांचं नाव घेऊन आपला आमच्या समीर काजी अध्यक्ष आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि राम कुलकर्णी आमचे जिल्हाधिकारी सीईओ आणि सेंट्रल रेल्वेचे धर्मवीरजी मीना सर्व मंचावर उपस्थित सर्व रेल्वेचे आलेले अधिकारी आणि समोर उपस्थित माझ्या बीड जिल्ह्यातील या पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली असताना देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी सशक्त स्वस्त नारी सशक्त परिवार या कार्यक्रमासाठी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या उद्घाटनासाठी शुभारंभ हो जे, जे या या बसणार त्यांना कोणाचं योगदान हे पूर्णपणे माहीत आहे मी श्रेयाच्या विषयामध्ये चा जाणार नाही कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष काम श्वासापर्यंत या जिल्ह्याची पालक म्हणूनच या जिल्ह्याची भूमिका बजावणार त्यामुळे या जिल्ह्यामध्ये ते आता बाप्पा सोलोनी पर्यंत सगळ्यांनी योगदान दिले असं म्हणण्याचा मोठेपणा मुद्देसाहेबांच्या संस्कारात असल्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार एकवेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल पण आमच्या प्रीतम नाहीचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या दहा वर्ष ती रेल्वे प्रत्यक्षात उतरली बाप्पा तुम्ही तर खूप घाबरावा नाही नांगरला कोण तेव्हा म्हणून काय कारण आमच्या परळीमध्ये रेल्वे होते रेल्वे बीड जिल्ह्याच्या आर्थिक उन्नतीसाठी किती आवश्यक आहे हे मला गोपनाथला मुंडे साहेबांनी समजावून सांगितलं आणि जेव्हा ते खासदार झाले मुंडे साहेब दोन हजार नऊ मध्ये खासदार झाले तोपर्यंत संशस्त कोटे कुठे लाईन डेपोजिशन साठी कुठे अधिकाऱ्यांच्या कुठल्या सर्वे साठी वगैरे आले होते तर मुंडे साहेब जेव्हा खासदार झाले तेव्हा पहिल्यांदा मुंडे साहेबांनी मोठा निधी या रेल्वेसाठी आणला आणि केवळ मुंडे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार दहा ते चौदा मध्ये जवळपास साडेचारशे कोटी रुपयाचा निधी रेल्वेसाठी विरोधी पक्षातले खासदार असून घेतले दोनही मराठवाड्यात त्या होत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी बिटीला असा मागासलेला जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने पैसे दिले आणि आणि केंद्र शासनाने तर हा रेल्वे पूर्ण होईल आणि तेव्हा त्यांनी त्याला तत्वता मान्यता दिली पण खरं त्याला स्वरूप कोणी दिलं तर ते आत्ताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुंडे म्हणून सहा दिवसात येऊ शकले नाही आज त्यांची आठवण मला काय तुम्हाला प्रत्येकाला येते सगळ्यांना जे बाप्पांना काय मारतात त्यांनाही येते मला काय त्यांना येते कारण मुंडे साहेबांच्या नावाविषयी कोणाच्या मनात किंतू परंतु कधीच नाही त्यांच्या जाण्यानंतर आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं के व्यक्त केले पाहिजे त्यांनी मुंडे साहेब तीन जून दोन हजार चौदाला ला वारले दोन जून दोन हजार पंधराला ला त्यांनी मीटिंग घेऊन स्पेशल पर्पज व्हेकल जाहीर केली यामुळे टक्के राज्य शासनाने पन्नास टक्के केंद्र शासनाने एका झटक्यात सव्वीस कोटी सुमारे मंजूर केले आणि आमच्या देवेंद्रजी तात्काळ दोन हजार पंधरा मध्ये दोनशे ब्याण्णव एका त्यानंतर मधला एक वर्ष फक्त <coughs> मधला एक वर्ष फक्त एका एकोणतीस कोटी आले बाकी सतत म्हणजे त्यांनी ती तजवीज करून ठेवली जसं एखाद्या आयोगा आपल्या मुलासाठी चांगला व्यापार उद्योग उभा करतात आणि मग मुलाला ते कुठे नेण्यासाठी सोपं होतं तसं या सगळ्यांनी तसवीच करून ठेवली आणि म्हणून आता ही रेल्वे परिपूर्ण आपल्याला बघायला मिळते आम्ही यांच्या ठाण्याप्रण घेतला होता तेव्हा देवेंद्रजी फडणवीस तेव्हाही होते आणि तेव्हा प्रीतमताई खासदार उपस्थित होत्या रावसाहेब दानवे तेव्हा मंत्री होते आपल्या या रेल्वेच्यासाठी आम्ही सुरेश प्रभूंचे खास आभार मानण्यासाठी त्यांना बारा डिसेंबरला परायला भरून त्यांचा सत्कार केला होता आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या रेल्वे मंत्रीपदाच्या काळात भरभरून मदत केली पियुष गोयलांनी के के मदत केली दानवे साहेबांनी मदत केली आणि मोदीजींच्या संकल्पनेतून एक अक्षरशः म्हणजे दोन जूनला तीन जूनला मुंबई साहेबांची पुण्यतिथी देईन दोन जूनला हे मंजूर झालं याबद्दल नरेंद्रजींचे कोटी कोठे आभार आज दादा पालकमंत्री आहेत आणि दादांच्या कामाचा सगळ्यांना सपाटा माहिती आहे त्यांची पद्धत माहिती आहे दादांनी तर आज सकाळी सहा वाजताच उद्घाटन केलं म्हणे हो दादा तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये दर आठवलेला आहे सगळ्यांना सकाळी लवकर त्याची सवय राहून जाईल सहा वाजताच आपण कुठेही गालबोट लागणार नाही मी या जिल्ह्याच्या पालकमंत्री होते ग्रामीण विकास मंत्री होते तेव्हा या जिल्ह्यात दादा एकही पंचायत समिती नव्हती जिल्हा परिषदला इमारत नव्हती सगळ्याला सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ग्रामीण विकास मंत्री झाल्यावर झाल्या बघा स्वातंत्र्य मिळून एवढ्या वर्षानंतर आमच्याकडे जागा पंचायत समितीची इमारत स्वतःची नव्हती त्या केल्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजना देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आम्ही मुख्यमंत्री ग्राम सेक योजनेला जन्म दिला आणि इतक्या बीड जिल्ह्यामध्ये एक हजार नऊशे नऊशे किलोमीटर रस्ते ते आम्ही पाच वर्षामध्ये ग्रामीण रस्ते पूर्ण केले जे पॅबवर नव्हते ते सुद्धा रस्ते पूर्ण केले आणि दादा तुम्हाला आवडेल की थर्ड पार्टी ऑडिट केलंय कुठल्याही बोंगल सेवे रुपयाचं बिल त्या काळात आम्ही उचललेलं नाही सगळ्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट हे केलेलं आहे त्यामुळे आमचा बीड जिल्हा बीड जिल्हा आहे डोंगर आहे स्वाभिमानी माणसांचा देखील बीड जिल्हा आहे आणि खूप कष्टात कष्टी बीड जिल्ह्याच्या लोकांनी आपला स्वाभिमान कधीही घरात टाकला आज बीड जिल्ह्याच्या विकासामध्ये देशात आमचं सरकार मोदीजींचं सरकार राज्यात आमचं महामंत्रीचं सरकार स्वतः देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री हा सुवर्णयोग आहे त्यामुळे जे जे बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचं आहे त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा ते आपले पालकमंत्री आहेत नुसते दादा पालकमंत्री आहेत त्याचं काही नव्हतं नाही दादा वृत्तमंत्री आहेत त्यामुळे सर्वांनी दादा थोडा तुम्ही आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही तर तेवढं तरी आम्हाला आर्थिकदृष्ट्या आपण शक्य द्या म्हणजे हा बीड जिल्हा कसं आहे रगत जिल्ह्यामध्ये राजकारण करणं सोपं आहे जी ऑलरेडी माणसं शिकलेले आहेत पुढे गेलेले आहेत व्यवहार आहे पैसा आहे आज मुंबई आहे पुणे आहे या ठिकाणचं राजकारण वेगळे आहे पण हे डोंगर कपाऱ्यातले लोक आधीच पैशाने त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही त्यांच्याकडे रोजगार नाही अशा ठिकाणी काम करून उभा करण जिल्हा सोपं हो नव्हतं पण रेल्वे आधी आम्हाला नितीनजी गडकरी यांनी दहा हजार कोटीचे राष्ट्रीय मार्ग दिले त्यामुळे या बीड जिल्ह्यामध्ये आता लोक उद्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा बघू शकतात कारण आता कोणी आपल्याला अडवू शकणार नाही पाण्याचाही प्रश्न बऱ्याच विषय देवेंद्रजी फडणवीस यांनी मार्गी लावण्याचा निश्चय केलेला आहे आणि तो नक्कीच मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही मी आपल्या सर्वांना आज रेल्वेमध्ये बसून आपण एकदा तरी जा रेल्वेमध्ये बसून जा आता कोणी कोणी जा नवीन लग्न झाले नवरा बायको जाऊन रेल्वे ट्रेन जाऊन नगरला जा काहीतरी खाऊन पिऊन बायकोला फिरवून आणा कोणी आपल्या आई वडिलांना घेऊन जा नगरपर्यंत आणि ह्या रेल्वेला अभिमानाने बघा स्वाभिमानाने बघा श्रेय वाघाने याला बघायची गरज नाही आता अमोल नलदरचं नाव घेतलं आता ह्या सगळ्या पोरा पोला तर नाही पण त्या मुलांनी सुद्धा हे आंदोलन उभं केलेलं आहे अनेक लोकांची नावं घेत आहे मी डोळे अभावी घेऊ शकणार नाही अनेक पत्रकार त्याच्यामध्ये आहेत अनेक सामान्य नागरिक आहेत पण हे भाग्य आहे की मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी राज्याचा प्रचार बीडमधून सुरू करून ते शब्द दिला ते रेकॉर्डवर लागते की गोपीनाथ मुंडे का हे सप्ना करून पुरा करून काही आणि त्यामुळे आज त्यांच्या वाढदिवसाच्या रिमित्त होता शुभारंभ होतो याबद्दल परत एकदा आनंद व्यक्त करते आणि दोन्ही नेते म्हणजे आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सांगते की तुम्ही कृपादृष्टी बीडवर वित्तीय बाबतीत ठेवा इथे एकही

तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका